नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. उन्हाळ्याची चाहूल लागली की सर्व महिलांची लगबग सुरू होते उन्हाळी पदार्थ बनवण्याची. कुरडई, पापड, मिरची, मसाले हे सर्व पदार्थ बनवण्यासाठी त्या घाई करतात. ह्या घाईतच त्या मसाले घेऊन येतात आणि दुकानात जाऊन आपण सांगतो की आम्हाला 1 किलो मिरचीचा मसाला द्या किंवा अर्धा किलो मिरचीचा मसाला द्या. त्याप्रमाणे ते बांधून देतात, पण त्यातले बरेच पदार्थ ते नजरचुकीने राहून जाऊ शकतात. त्यामुळे आपण मसाला बांधल्यानंतर सगळ्या वस्तू चेक केल्या पाहिजे की यामध्ये ह्या वस्तू आहेत का. धन, शहाजिरे, वेलची, मिरे, दगडफूल, लवंग, रामपत्री, खसखस, बडीशेप, चक्रफूल, तेजपत्ता, कबाबचिनी, खोबरं, हिंग आणि लाल मिरच्या हे सर्व आपल्या मसाल्यामध्ये आहे की नाही ते चेक करा. आणि मसाले कसे भाजायचे यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. काही मसाले तेलात भाजायचे, काही कमी तेलात भाजायचे आणि काही तेल न वापरता भाजायचे. चला तर मग मसाले कसे भाजायचे ते बघू. सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची. खसखस तेल न वापरताच भाजायची आहे. यानंतर लवंग आणि कबाबचिनी दोन्हींचं स्ट्रक्चर सारखं आहे, त्यामुळे मी ते सोबत भाजते. सुरुवातीला मी ज्या वस्तू तेल न वापरता भाजायच्या आहे त्यास भाजून घेते. यानंतर बडीशेप भाजायची. सर्व साहित्य हलकेसे भाजायचे आहेत. जास्त जर भाजले तर मसाल्याची टेस्ट बदलते, त्यामुळे मसाले भाजताना काळजीपूर्वक भाजा. खूप लाल पण नाही झाले पाहिजे आणि कच्चे पण नाही राहिले पाहिजे. मीडियम गॅसवर कंटिन्यू हलवत अशा पद्धतीनेच मसाले भाजायचे. बडीशेपनंतर मी शहाजिरे, मिरे आणि धन हे तेल न वापरताच भाजले आहेत. इथून पुढे थोडं तेल वापरायचं आहे. यात आता मी काळी लवंग टाकली आहे मोठी, त्यामध्ये थोडंसं तेल घालून भाजायचं आहे. तुम्ही बघा तेल टाकल्यानंतर ते असे फुलतात, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातात. हळदसुद्धा तुम्ही जर कोरडी भाजली तर एकसारखी भाजत नाही. तुम्ही बघा तेल टाकल्यानंतर ती एकसारखी ब्राऊन दिसायला लागते. यानंतर दगडफूल भाजायचं, त्यामध्ये पण थोडंसं तेल घालायचं म्हणजे ते कढईला चिटकतं नाही तर ते अलगद वरचीवर वजन नसतं त्याचं, वरचीवर राहतं, मग ते एकसारखं भाजल्या जात नाही. दालचिनी पण तेल टाकल्यानंतर अशी फुलते, त्यामुळे पण दालचिनीमध्ये पण तेल टाकायचं. रामपत्रीमध्ये पण तेल घालूनच भाजायचं.
तुम्ही बघा, ज्या पदार्थांना तेल आवश्यक आहे ते पदार्थ तेलामध्ये लगेच फुलतात आणि तेलामध्येच ते व्यवस्थित भाजल्या जातात. तुमच्याही लक्षात येईल ही गोष्ट. तेजपत्ते तुम्ही नुसते भाजून बघा, खूप वेळ लागेल, भाजल्याच जाणार नाही. त्यामध्ये जर तुम्ही थोडं तेल घातलं की ते लगेचच भाजल्या जातात. हिंगसुद्धा तळल्यानंतर छान असा फुलतो बघा, काळा हिंग एकदम फुलल्यानंतर वेगळा झालेला आहे. भाजल्यानंतर सर्व मसाले एकत्र करायचे. आता इथे मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाले हे खोबऱ्याचे काप कसे? वर्षभर जे ओले नारळ असतात ते ओलं खोबरं कोणी खात नाही. आपण देवधर्माला नारळ फोडतो, त्यानंतर बरेचसे नारळ घरात साचतात. मग मी ते नारळ फोडून त्याचे काप करते आणि उन्हामध्ये वाळवून ठेवते. ते काप मी मसाल्याला वापरते किंवा वर्षभर कोणत्याही साहित्यामध्ये ते खोबरं मी वापरून घेते. अशा पद्धतीने खोबऱ्याचा वापर होतो. त्यानंतर सर्वात शेवटी मिरची भाजायची. मिरची सर्वात शेवटी भाजायची कारण मिरचीचा खूप ठसका होतो, म्हणून सर्व मसाले भाजून झाले की मगच मिरची भाजायची. खोबरं भाजल्यानंतर वेगळं करायचं. खोबरं आणि खसखस एकत्र न्यायची दळायला. मसाल्यामध्ये खोबरं मिक्स करायचं नाही. तुम्ही बघा, गिरणीवालेसुद्धा तुम्हाला सांगतील की मसाला खोबरं मिक्स करून आणू नका, खसखस आणि खोबरं वेगळंच ठेवायचं त्यासाठी. आणि हे सर्व एकत्र बांधून गिरणीतून दळून आणायचं. अशा पद्धतीने आपला गरम मसाला तयार होतो. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. जास्त लाल पण नाही आणि जास्त पांढरा पण नाही. गरम मसाल्याला हवा तसा कलर आलेला आहे आणि स्मेल तर खूपच छान येतोय. सो मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी मसाले बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली का तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे जर अजून वेगळ्या पद्धतीने मसाले बनवत असतील तर तेही मला मेन्शन करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.